स्वरा, काय चाललंय? आणि ते काय लावलंय या कपाळाला? काय लावलंय? थांब थांब, दिसा ना तू. हा, दिसली आता.
दिसते.
काय म्हणतोय मोती? मोती म्हणा बाहेर झाडाखाली, झाडाखाली. आणि त्याला झाडाखाली लाव. काय हो चाललंय मॅडम? आईला मॅडम दिसन तेच.
तुम्ही आलाय ना अर्धा उजेड ह्याच्यातून, त्यामुळे तुम्हाला दिसेना पाहिजे.
अगं नाही येत मोबाईल दिस.
कसं काय?
हा, दिसले आता.
मला दिसलं.
कुठं चाललंय, काय चाललंय, काय नाही, काय लागा झालं?
शिकालती.
शिकालती.
हम्म.
चांगली का वाईट लागा आज?
आज झालं तर.
मुळवट बिळवट भरून काल काल झाले की लागा संक्रांत.
पण आज केस धुवत नाही ती, आज कंकरात आहे.
होय, पण स्वरा निघाली या.
स्वरा शाळेत चालली या.
होय.
हा.
स्वराचं टिकला लावली, गण लावलाय, बघू ताय. लय बाहेर दिसतोय लागा. ती मागाशी दिसलाच ना अंधार काय.
आणलाय.
अंधार आलता.
काल परवा.
कुणी?
मम्मीनं.
मम्मीने माझ्या.
मी दिलं तर पैसे तर मम्मीने आणला लाग.
आता दे.
मम्मी कुठून आणणार आहे सांग तुम्हाला.
पैसे द्या म्हणा आता.
आता थांबा, किती पाहिजे तर?
धापे.
20 रुपये द्या.
आहेत, हा.
बस झाले एवढेच. नको तुला, नको बाळा.
मग आता काय ते जाणार?
आणायचं काहीतरी, साबण आणायचं तर कपडे.
200 रुपये तर.
हो, असं दे.
2 रुपये.
आम्ही काय खातोय होय त्याला?
हा.
आम्ही काय खातोय का त्याला?
अहो, पण ते सगळं झालं, पण कुठली गाडी उरकून तू?
स्वराला शाळेत घालवायचे.
होय, पण कालच झाली संक्रांत, आज नटापटा करून पार टाईट करून काय? आज गाऊन नाही, काय नाही, काय नाही, जर्किंग नाही, काय गार लागत नाही होय?
आज लागतंय की गार.
काय बोलती, उकारतय मला हो घाम.
होय, तुम्ही आलाय रानात ना, मग तुम्हाला उकाडतंय.
तू करताय.
हो हो, घाम हो आहे का?
हम्म.
कसला घाम आहे? हा, घाम येतोय का नाही?
हो म्हणा.
हो.
हा. मग तसं तुम्हाला घाम आलाय का उकारतय?
आम्हाला नाही गार लागते आम्हाला उलट.
होय, हा.
तू तेल.
तर काय म्हणताय मग?
सँडल घाल जा.
नाही नाही, चुड. हा, आलं आलं, चुड चुड.
आहेत की थोडं.
आणि बांगड्या कुठे आहेत या?
काढले ते सकाळी.
काय बोलती, काढले ते?
काढले.
सणासुदी तो बांगड्याच नाही त्या भरल्या लागा, काय हे लागा?
नाही. भरले ते.
काय चालतं बांगड्या भरायला?
हे केलं काय मध्ये ते दुसऱ्या बँटेकच्या बांगड्या घातल्या त्या कलर जातो ना भांडी धुणे करताना, मग काढून ठेवले ते.
हा.
धुणं भांडी करताना कलर.
मग बांगड्याच भरल्या नाहीत तो होय?
भरले की काढून ठेवले ते.
बघू दाव बरं बांगड्या.
हाय त्या कपाटात.
बघ दाव की.
आता कशाला
नाही नाही, बघ किती भरले ते बघू, पैसे देतो तुला मी. नाही नाही, दाव स्वर, दाव ग मम्मीच्या बांगड्या.
अहो नको, लय आत ठेवले ते, फुटतेल्या परत.
नाही तुला मला माहिती आहे की सणासुदीच लागा एवढा सण मोठा लागा संक्रांतीचा, पैसे पाहिजे तुम्हाला 100 200. तो तसल्या बांगड्या त्या पहिले का? मग का बांगड्या भरल्या नाही त्या?
ठेवा काय आतमध्ये, अहो त्याचा कलर जातो, जा ठेव.
कुठले?
बँटेकचं म्हणून ते बी ठेवले ते काढून.
अगं ही बांगड्या कुठे त्या म्हणतोय मी.
कुठली ही वय?
हा.
त्याच्यात ते पण ठेवलेत काढून.
दाखवू की मग मला.
काय करा तुम्हाला जाऊन आता त्याचं काय करणार आहे?
नाही भरल्यात नाही, भरल्या दावा नको माझ्या बहिणी भावांना.
भरल्यात ठेवलेत आतमध्ये काढून.
परत म्हणणार आम्हाला सणसूद झाला काल सणासुदीला ताईच्या हातात बांगड्याच दिसलं नाही.
घातले ते या.
कमेंट आली ती एकन.
होते की ती बँटेकच्या घातलेल्या त्यामुळे ते दिसल्या नाही.
एवढा मोठा सणसूद झाला त्याला बांगड्या नाही त्या. परत दादा काय करतोय म्हणणार.
होते की घातलेल्या बांगड्या.
हा. काय घातलेले? बर. हा कसा बाबा काय आहे त्यात?
खायला आणि काय आहे?
कसली आहे बघू.
गावात जायचं आहे आणि काय आहे?
त्यामुळे तुझी तयार चालली वय.
हो, लसीकरणाला.
मी म्हणतोय तरी लागा तशी करून लागा प्रत्येक महिन्याला वय.
हो, डोस आहे दुसरा 10लाच. 10लाच बोलायला आता वाजले किती?
बघू दाखव कसला डोस घेतला दाव की तरी.
काय आता इथं? हं.
काय आता म्हणजे काय आम्हाला काय कळत नाही का? आम्ही अडाणी.
हं.
बघा, पहिला डोस.
हा काय इथं दिला 4:12ला.
3.5 काय केजी?
काय माहिती आता मला तरी.
म्हणजे कितवा डोस आहे आता?
दुसरा.
म्हणजे पोलिओ डोस काय आपला?
नाही, ते इंजेक्शन असतं टीटीचं.
मग
म्हणजे धनुर्वाताचं, धनुर्वात.
टीटीचं इंशिंग वय. तुलाच माहित नाही कशाचं इंशिंग कशाचं काय.
मग काय तर टीटीचं असतं म्हणजे धनुर्वाताचं असतं इंजेक्शन, ते दिलं जातं.
माहिती माहितीच घ्यायची नाही गेलो आपण तिथं म्हणजे कसलीच आहे का नाही स्वरा?
मग काय बिना माहितीच आहे बे. ताई तू सँडल घालणार जा की, आधीच उशीर झाला या.
बघा स्वराला आमच्या हातात बांगड्या बघा.
ताई आमची लय नटली या.
स्वराला मी बांगड्या आणली ती.
नाही, आजीनी दादाजीनी.
हा गोडे वाज तर थोडं खोटं बोल जा की तू. माझी इज्जतचा पाचवा पाचवा करते का?
नाही म्हणा, ज्यांनी आणलं त्यांचंच नाव सांग.
जे ते सांग.
खरं बोलावं.
खरं मी खे बोललो.
मग नेहमी खरे बोलावे.
नाही नाही बोलायचं नाही.
सुविचार आहे असतो म्हणा
शिक्षणाचे.
सुविचार आहे होय.
शाळेतला.
बरं बोल बाय तू खरं तू खोटं बोल.
मी नाही कुठं बोल, मी नाही.
बांगड्या इथे भरले ते बांगड्या मग धाव की बांगड्या.
आहेत की ठेवल्यात की, आता कशाला काढायची?
अगं कसं आहे माहिती आहे का, खोटंच सदैव बोलायचं पण रिटर्न बोलायचं.
हा, मी नाही कुठं बोलत, खरं बोल.
खरं बोलतीय पण होय काय ती मळवट मग मला तुम्ही निघालाय मला जेवाय काय केलंय?
जा ना बाळा, सँडल घाल जा. मळवट नाही ती. केलंय की आमटी आणि भाकरी आहे की.
काय दार्या कोण जायचं जेवाय बसल्या?
जेवण घेऊन जा खाली. जेव्हा आता म्या थांबले असते तर मला जायचंय पण गावात 12 पर्यंतच गावात येतो, पोचणार कधी?
त्यात दुसरी फाईल कसली आहे बघू.
दवाखान्याची आहे कुठली तेव्हा?
कुठली कुठली दवाखान्याची? आपल्या गावातली सरकार दवाखान्याची होय.
कुठली? हो. कुठली असते तर माहित नाही तुम्हाला?
बघू दाव की.
हा.
हो नाही काय ती मळवट म्हणते आज धुत नाही ती.
हं. हो, किंक्रातीचं धुवत नाही ती, त्यात कुठलं काम करत नाही ती आज.
काय बोलती या? अगं पटल असं तर बोल की व्हायचं.
खरं आहे का खोटं आहे वे? कुठल्या बी बाया सांगतील काय?
काय आणि मग ती टीटीचं इंशिंग घ्यायला निघाली.
ए चल ताई, राहू दे, पप्पाच्या नको नादाला
इंशिंगच माहित.
पप्पा त्यांना.
लागू.
काय म्हणली?
तुमच्या कुठं आम्हाला नादी लागायचं? जेव्हा उशीर झाला घाला वाटलं तर साऱ्या पाणी घाल वाड सोडून.
कुठं?
लय अहो, पुढची शाळा तर कधीच भरली आहे.
शाळा भरली वय कुठं? आता 10:30 चालती.
ही बघा किती वाजले ते.
10:30 चालती. हा, मग स्वरा शाळा जाणार तू वय आणि भात आणणार का? का ग?
हो.
बघा.
मम्मीला आणते म्हणाली बघ, तुम्हाला नाही.
मम्मी येते मला नाही.
तुम्ही नाही खात भात मला. जाग सँडल घालतो तू बाहेर जाऊन. काही राहिलं नाही ना.
येत आणि मग काय करताय तुम्ही?
येत.
झाकले का ते सगळं आतलं केलेलं?
हो, हो. कालवणाचं भाकरीच झाकलं, जेवण नंतर.
नंतर आता कुठं दाऱ्यावर निघालो मी आता खाली.
सोडतंय का आम्हाला इथं 5 मिनिटात?
दाऱ्यावर पाणी जाईल कुठं मग ती?
कुठं जातंय तेव्हा? किती उशीर झाला, लय उशीर झालाय.
आडवे साऱ्या सोडून आलो
11 वाजले त्यावर. तिथनं पुढं चालत स्वराला घालवायची, तिथनं पुढं गावात जायचं. मला सोडलं असतं तर काय झालं असतं 5 मिनिटं?
कुठं सोडायचं तुला?
शाळेपाशी सोडा की नुसतं तिथं. माझ्या मी तिथनं डांबरीनं जाते चालत.
मी सारा उचलून येऊ का?
मग उशीर होईल लय. किती वाजले ते बघा की, काय लगेच येतंय मी पाणी.
आडवे साऱ्या सोडले.
लय उशीर झाला.
वाला सारा आहे ती बी भिजलाय, यांनी भिजावलाय करंट बाई आहे का ना स्वरा? बरं चला, घ्या चावी घ्या गाडीची. गाडी आता पुसावं लागत. या गाडीला कवा पुसायची? लय जुनी आपली गाडी आहे. होय ग स्वरा?
मी चाललो.
चला चला चला, आण लवकर चावी, चला. गावली का अंडी? गावली का?
काय तुम्ही तर शाळेत जाणार नाही.
हा ना केला का वाईट कोणाला का? तुमची सगळीच काम मी करायची का?
वाईट सुद्धा हे.
माझ्या पिसाळी आता इथं सोडून आणला. अंग कपडे बी खराब आहे ती. तर दाऱ्या पाणी बुंग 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 करणार. चला, कुठं सोडा तुम्हाला? लगा हो, अशी का वरडती या? होय लगा हो. हिला आनंद वेगळा झालाय. होय ग, तुझ्यापेक्षा आनंद वेगळाच हिलाय. बसा, चला चल, तुम्हाला सोडतो. स्वरा, आबाला आबाला बाय कर.
बाय.
चल पोरे, तुला सोडतो.
आबा निघालो मी शाळेत.
आबा, मी शाळेत चाललो.
हा.
सर्वांच पुढे सोडा आणि या माघारी. पोर सरकी पुढं व्हायचं.
पुढे सरकी स्वरा. झालं का?
हो.
बर चला. ट्रू ट्रू ट्रू, गाडी झाली चालू. स्वरा, शाळा आली, उतर.